Chatakdar by Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चमचमीत खारं वांगं केलेलं आहे. हिरव्या मसाल्यातलं वांगं करायला अगदी सोपं आहे आणि खायलाही तितकंच चविष्ट लागतं. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वांगं बनवायला सुरुवात करू. वांगं बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक घ्यायचं आहे, हिरवी मिरची घेऊयात. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी एक चमचा आपण भाजलेले शेंगदाणे वापरले तरी चालेल. आणि चार ते पाच चमचे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. कोथिंबीर घालूयात आणि एक ते दोन चमचे आपण पाणी घालायचं आहे आणि मसाला छान वाटून घ्यायचा आहे. या ठिकाणी मसाला आपला वाटून तयार आहे. आता वांगी आपण चिरून घेऊयात. तर आपल्याला भरून वांगं करायचं आहे, तर अशा पद्धतीने आपण वांगी चिरून घेणार आहोत. वाटलेला मसाला आपण वांग्यांमध्ये भरून घेऊ. आता या ठिकाणी आपली सर्व वांगी ही भरून झालेली आहे. चला मग तर आपण फोडणीची तयारी करू. तर ह्या ठिकाणी आपण कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. अर्धा चमचा आपण जिरे घालूयात, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आता आपण अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालूयात आणि एक चमचा आपण हळद घालायची आहे आणि वांगी घालूयात. राहिलेला मसाला आहे तोही घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण वांगी आणि मसाला मध्यम आचेवर छान परतवून घेणार आहोत. वांग्याला लालसर कलर येईपर्यंत आणि मसाला सुटा होईपर्यंत आपण छान वांगी परतवून घेणार आहोत. वांगी मध्यम आचेवर जितकी छान परतवून घेऊ ना तितकी भाजी चविष्ट लागणार आहे.
तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वांग्यांना पण लालसर कलर आलेला आहे आणि मसालाही छान परतवून झालेला आहे. वांग्याची भाजी आपल्याला खूप पातळ बनवायची नाहीये, त्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण अगदी एक ग्लास ठेवलेलं आहे. मंद आचेवर आपण वांगी झाकून ठेवायची आहे एक सात ते आठ मिनिटासाठी. आठ मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूयात. वांगी एकदा वरखाली करून घ्यायची आहे. आणि पुन्हा एक पाच ते सहा मिनिटासाठी वांगी झाकून ठेवूयात. या ठिकाणी सहा मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढायचे आहे. एकदा चेक करूयात की वांगी शिजली आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता वांगी अगदी छान शिजलेली आहे. आता या ठिकाणी आपली वांगी शिजलेली आहे म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. पण जर तुमची वांगी शिजली नसेल पाच ते सहा मिनिट आणखी वाफ काढली तरी चालेल. करायला सोपं, खायला चविष्ट लागणारं खारं वांगं आपलं तयार आहे. वांगं खूप सुंदर झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने खारं वांगं किंवा हिरव्या वाटणातलं वांगं करून पहा आणि मला सांगा कसं वाटलं ते. अशाच नवनवीन chatakdar recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.